नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता बालभारती इयत्ता तिसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1998 साली प्रकाशित झालं. कविता आहे या बालांनो या रे या आणि या कवितेचे कवी आहेत भा. रा. तांबे. आणि खरं सांगायला गेलं तर ही कविता मला खूप आवडते.
या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त पसे तोची फसे, नवभूमी दावीन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, खळखळ मंजूळ गाती झरे, गीत मधुर चोहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे, परजांचे सोन्यांचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मोज दिसेही थोड्यांना, चपल गती हरिण किती देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या.